मी परवाच एक कोट वाचला इंस्टाग्रामवर की तुम्हाला फॉलो करणारे जे आहेत ना, त्यांचं तुमच्यावर प्रेम आहे असं समजू नका, त्यांना जस्ट तुमच्या आयुष्याबद्दल बोलायचं आहे म्हणून ते तुम्हाला फॉलो करतायत. त्यामुळे त्यातले किती जेन्युअन आहेत आणि या गोष्टी आहेत ना, आता मी ना प्रत्येक प्रोजेक्टनंतर 2-2, 2.5-2.5 वर्ष गॅप माझी झाली आहे, त्यामुळे मला माहिती आहे की जे दिसतंय तोपर्यंत आहे अगं हे. उद्या मी दिसायची बंद झाले तर कदाचित इथे एक वेगळी CKP मुलगी बसलेली असेल आणि यात कोणाचाच दोष नाही आहे, ना तुमचा ना माझा ना कोणाचा. जे दिसतंय आणि जोपर्यंत दिसतंय तोपर्यंत ते आपलं आहे. ज्या दिवशी थांबाल, ज्या दिवशी शेवटचा एपिसोड होईल त्याच्या दुसऱ्या दिवशी एक मुलगी तयार आहे, गेले 15 दिवस तयार आहे, नवीन शूटिंग करून तिचा पहिला एपिसोड दिसतो आणि तुम्ही तितके शिफ्ट होऊन जाता त्याच्यात, which is the life, I mean. आणि ह्याच्यात काही वाईट वाटून घेण्यासारखंच नाही आहे अगं. सो आहात त्याची किंमत ठेवा, त्याचा रिस्पेक्ट ठेवा, त्याचा आदर ठेवा. जी संधी मिळाली आहे ती संधी जगून घ्या, कारण change is the only permanent thing म्हटल्यानंतर आपल्या आयुष्यात चढ उतार, ऊन पाऊस येणारच आहे आणि त्याला ते ते टळणारच नाही अगं, कुणालाच नाही टळणार. तेवढी तर देव काळजी घेतो ना, नाही तर त्याची आठवण कुठे काढाल. प्रत्येक वेळी आनंदी असाल तर जाऊन देवाला वाव मी आनंदी आहे सांगत नाही, पण दुःखी झाल्यावर आपण जातो ना नारळ चढवायला, बाबा हा नारळ हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ दे म्हणून, तर तेवढाच आनंदाच्या क्षणी पण नाही चढवला जात. सो तो मला आहे थोडी आठवण काढा माझी असं म्हणण्यासाठी तर दुःख देत राहणार आहे.
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर. आपण म्हणतो.